पत्रिका बघताना कुठले पॉईंट मी बघतो, तर या ठिकाणी मागच्या वेळा पण मी तुम्हाला चार्ट दाखवला होता, मी हा पण चार्ट यावेळा तुम्ही आज बघू शकता. आता एखादा मुलगा पत्रिका बघायला एखादी आता वराचं बघतोय आपण, एक तुमची समजा तुमची मुलगी आहे आणि मुलगीसाठी मुलगा तुम्ही बघताय, तर तुम्ही गुणमेलनाला बघितलं तर गुणमेलनामध्ये ह्यातले कुठलेही पॉईंट मी जे दाखवलेले आहे ते काहीही कव्हर होत नाहीत, लक्षात घ्या. यातले कुठलेही पॉईंट गुणमेलना डायरेक्ट कव्हर होत नाही, 10-1% होत असतील, 90% तर होतच नाही आहेत. ज्यावेळेला मुलगा बघतो आपण, त्या मुलाचं शरीर, तब्येत चांगली आहे का, तर मन चांगलं आहे का, स्वभाव चांगला आहे का, आरोग्य चांगलं राहील का, माणसं लाईफ चांगलं राहील का, हे प्रथम स्थान या स्थानावर कळतं. सेकंड स्थान, याला मुलाचं सांपत्तिक स्थिती, हा कंगाल तर होणार नाही ना, पैसा पाणी राहील का त्याला पुढं हे, आणि तो ज्या कुटुंबाचा कुटुंबाची तर मतभेद होणार नाही हे कळतं. भाव साहसी आहे का, पराक्रमी आहे का, किंवा घाबरगुंडा असा माणूस आहे का, घाबरणारा माणूस आहे का, साहसी आहे, पराक्रमी आहे. तर हा अनेक मुलं नॉर्मली बघताना मुलाकडचे लोक, मुलीकडचे लोक बघताना मुलगा स्वतः कंटेंट, स्वतः साहसी असा, स्वतः डिसिजन घेणारा टेकर असाच मुलगा कुठल्याही मुलाला पाहणं गरजेचं बघतात नॉर्मली.
बरोबर. खरंय, खरंय.
ते बघताना हा पॉईंट इथून बघितला जातो. त्यानंतर सुख, म्हणजे त्या मुलाला जमीन, जुमला, संपत्ती, प्रॉपर्टी, घर हे सगळं मिळेल की नाही, स्वतः नावावर असेल की नाही, या पॉईंटवर बघायला येतं.